हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि सकाळी सकाळी माझी ह्या कामापासून सुरुवात झाली, म्हणजे सा दोन साड्यांना फॉल लावायचे होते. मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर इथे मी फॉल लावून घेते, कारण का त्यांना ते साड्या आज पाहिजे होत्या, त्या पटकन लावून घेऊया म्हटलं. आणि स्व मग लगेच मी स्वराजसोबत त्या साड्या दिल्या पाठवून, कारण समोरच द्यायच्या होत्या. त्यानंतर मग स्वराला शाळेत जायचं होतं ना, म्हणून मग शॉर्टकट म्हटलं मटकी भाताची रेसिपी करावी, कारण चपाती आणि भाजी करेपर्यंत एवढा पुरेसा वेळ नव्हता माझ्याकडे. मग इथे मी छान असा कांदा आणि भाताची पानं जी असतात ना भातामध्ये टाकतात ती टाकलेत, जिरे टाकले आणि टोमॅटो टाकून छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि छान असं शिजू देते त्याला. आणि ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये मटकी टाकायची. आणि हा भात मी पहिल्यांदाच बनवते मटकी भात. पूर्ण सगळी मटकी टाकून घ्यायची, तीसुद्धा छान तेलामध्ये भाजून घ्यायची. मटकी टाकायच्या आधी ती स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आणि थोडासा पाण्याचा अंश जाईपर्यंत छान असं खरपूस त्याला भाजून घ्यायचं. त्यानंतर धुतलेले तांदूळ असे मी धुवून थोडा वेळ ठेवले होते, ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि ते सुद्धा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. पू पूर्ण त्या तांदळामधलं पाणी ना निघून गेलं पाहिजे इतक्या पद्धतीनं ते भाजून घ्यायचं. इकडे मी पाणी पण तापायला ठेवले आणि दुसरीकडे मी इकडे मसाले काढून ठेवलेत. आपलं कोल्हापुरी लाल तिखट, गरम मसाला आणि हळद इतकंच टाकते त्याच्यामध्ये. आणि तिखट टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि गरम केलेलं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं. पूर्ण ते तांदूळ ड्राय झाले पाहिजेत अशा पद्धतीने भाजून घ्यायचं, तरच सुटसुटीत चांगला भात होतो. तर इथे मी ना पाणी ओतून घेतलं आणि पाणी ओतून झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडं मीठ टाकून ना मिक्स करून कुकरचं झाकण लावून घेतलं आणि छान अशा तीन शिट्या काढून घेतल्या. आणि तीन शिट्या काढून झाल्यानंतर मग गरम गरमच भात त्याच्या डब्यामध्ये भरून दिला. खूप छान भात होतो मटकी भात, तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता, कारण मी पहिल्यांदाच बनवला आहे म्हणून म्हटलं तुम्हाला रेसिपी शेअर करावी. आणि तसं बघायला गेलं तर आज काय ह्यांचा डबा वगैरे काहीच नव्हता, कारण ते तिकडेच अडकून होते कामाच्या ठिकाणी, कारण ते आले नव्हते घरी. त्याच्यामुळे म्हटलं शॉर्टकट भातच बनवावा असा. आणि मी स्वराला सोडायला जायच्या आधी ना सरबताचा एक ग्लास प्यायली, कारण खूप विकनेस येतो या उन्हामध्ये, त्याच्यामुळे आधीच मी सरबत एक ग्लास पिऊन जाते आणि मग मग एवढं काय वाटत नाही मग थकवा वगैरे. तर बसून थोडा वेळ मी इथे सरबत पिऊन घेतलं. आणि स्वराज ना टी व्ही बघत बघत थोडंसं फरसाण वगैरे खात होता, कारण काहीच बनवलं होतं नव्हतं, त्याच्यामुळे फरसाणशिवाय पर्याय नव्हता त्याच्याकडे. आणि त्या आपला सुंदर असा भात तयार झाला आहे मटकी भात. तो तसाच मी गरमागरम त्याच्या डब्यामध्ये भरला. ते बघू शकताय आता तुम्ही किती छान झाले, सुटसुटीत भात झाला आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला पण आवडेल.
त्यानंतर त्याचे दोन डबे भरून दिले भाताचे. आणि खरं तर मी मुलांना आधी विचारते तुम्हाला काय हवं आहे, काय बनवू, तर मग सांगितल्या पद्धतीने जर मी सांगितलं ना की हे हे बनवू का, तर ते लाग लगेच सांगतात की बनव म्हणून, मग त्या पद्धतीने मी बनवत असते. तर इथे सगळं आवरलं आणि त्याला सोडायला गेली. आणि थोडं अंतर चाललं ना की तो खूप थकतो, मग तिथं थोडा वेळ एक बाकडा आहे ना तिथं बसून जातो, जे एस टीसाठी बाकडे बनवले असतात ते. तर ते त्याला सोडून येईपर्यंत मी तू घरी आली होती. तर मी सुद्धा मग त्याला सोडून आले आणि खूप सारा दमायला झालं होतं.
तर आता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि मी आता स्वराजला आणायला चालले, नंतर आल्यानंतर भेटू.
स्वराजला शाळेतून घेऊन आल्यानंतर चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मग तो प्रश्नपत्रिका सोडवत बसला, जे की त्यांच्या मॅडमनी त्यांना दिले स्कॉलरशिपची प्रश्नपत्रिका सोडवायला. जर त्याला काही प्रॉब्लेम असेल तर मी तसं त्याला सांगते मध्ये मध्ये स कसं सोडवायचं वगैरे. तरी इकडे ना सकाळची थोडीशी मटकी शिल्लक होती, तर मी तुम्हाला आली मी मम्मा भाजी बनवते, म्हटलं ठीक आहे बनव. मग सगळी तयारी करून घेऊन ती भाजी इथं बनवते. मी भाजी कशी बनवली ते काय मी शेअर केलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीनं होता व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.